स्वागत आहे तुम्हा सर्वांचं दुसऱ्या दिवसामध्ये किल्ले शिवनेरीवरनं आणि महाराजांचे ते UNESCO 11 गड किल्ले या सिरीजमध्ये. तर ह्या सिरीजमध्ये आज आपला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीमध्ये आज आपण आहे ना किल्ले शिवनेरीला एक्सप्लोअर करणार आहोत. आता तसे वाजले माहिती का 2 वाजून 10 मिनटं होता, बराच उशीर झाला आहे. मागच्या वेळेस जेव्हा आपण आलेलो होतो तेव्हा इथं पूर्ण नाही का दुकानं वगैरे भरलेल्या होता. आता जे जण नाही का फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघताय किंवा पहिल्यांदाच त्यांना दिसतंय तर त्यांना सांगतो की आपण ही नवीन सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये जे नवीनच नाही का युनेस्कोच्या साईडमध्ये जे महाराष्ट्रातले 11 गड किल्ले त्यांना सामील केलेले ना, तर त्यांना आपण नाही का 11 दिवसांमध्ये एक्सप्लोअर करणार आहे. आणि आज आपला चालू आहे तो म्हणजे दिवस नंबर 2.
पुढचा प्रवास चालू करण्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, कारण ह्या सर्व गोष्टींपासून नाही का खूप जास्त मोटिवेशन मिळतं नवनवीन असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी.
थोडंसंच पुढं आल्यानंतर म्हणजे या पायऱ्या चालू होत आहे पुढं, आणि इथं आपल्याला वन विभागाचं छोटंसं ऑफिस दिसतंय. इथं माहितीसुद्धा दिलेली शिवनेरीची. सुरुवातच बघू शकता किती मस्त आहे, प्लास्टिक बंदी. या पायऱ्यांनी आता आपल्याला वरती जायचं. थोडंसंच पुढं आल्यानंतर तिथनं आपल्याला पायऱ्या चालू झाल्या होत्या. हा लागतो किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. त्याच्यावर इथे थोडीशी माहिती तुम्ही बघू शकता. प्रके घाणेकर सरना काय म्हणत असता की पाठीवरची बॅग म्हणजे नाही एक ब्रह्मराक्षस म्हणून असतो, आणि त्याची जाणीव आपल्याला काल पण झाली आणि आज पण सुरुवातीलाच होते. चला हा तुम्ही नाही का दरवाजा बघू शकता, याची रचना तुम्ही बघू शकता. इथं मस्तपैकी मजबूतीचा दरवाजा, हे मस्तपैकी मजबूत असे खिळे, या नाही का देवळ्या वगैरे बघू शकता. ओंडका वगैरे नाही आहे. हे बघा ओंडका टाकण्यासाठी इथं सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. आणि पहिल्याच दरवाजाच्या वरती इकडे जाण्यासाठी नाही का पायऱ्या सुद्धा आपल्याला दिसायला मिळत. हे बघा दरवाजा मस्तपैकी ना एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसून राहिला. हा आहे मस्तपैकी जुन्नरचा परिसर, इकडं आहे किल्ला. आता जेव्हा ही जुन्नर म्हणजे ना एक व्यापारपेठ होती ना, तर ह्या व्यापारपेठीवरती लक्ष वगैरे ठेवण्यासाठी किंवा मग कर वगैरे घेण्यासाठी नाही का या किल्ल्याचा वापर केला जात असे. जागोजागी मस्त असं पुरातत्व खात्याने बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आता त्या पद्धतीने जर कधी बघितलं महाराजांचे बाकीचे गड किल्ले, मग त्याच्यामध्ये तुम्ही रायगडसुद्धा घेऊ शकता. पण त्या किल्ल्यांच्या कम्पॅरिझनमध्ये बघितलं तर शिवनेरी किल्ल्याचं जे काही समजा मॅनेजमेंट आहे ते पुरातत्व खात्याने खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आता तर युनेस्कोच्या पण यादीमध्ये नाही का सामील झालेलं आहे, तर आणखीन जास्त काम होण्याची शक्यता दिसते. सुरुवातीला बॉडी कशी गरम झाली नव्हती ना, त्यामुळे थोडंसं आता काही नाही वाटत आहे. जवळपास 3.5 किलो 3.5 एक किलोमीटर नाही का आपल्याला चालावं लागतो, ट्रेक वगैरे करावा लागतो. सामान समजा आपल्याला खालून आणायचं आहे ना, तर ते हे क्रेनद्वारे आणले जातात. आणि इथंच हा एक छोटासा बुरुजसुद्धा आपल्याला दिसायला मिळतो, दिसतोय बघा हा बुरुज. हो, नांदेडचे मित्र भेटले आणि त्यांच्यासोबत आणखी सबस्क्राईब वाढले आपले. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर दोघांच्या पण मोबाईलमध्ये नाही का <laughs> सबस्क्राईब करून घेऊ. आता नांदेडवरनं स्पेशल हे फिरण्यासाठी आले, म्हणजे लंबा टूर वगैरे करून. चला आता थोडंसंच पुढं आलं ना, तर पुढं आल्याच नंतर हा एक आपल्याला गणेश दरवाजा दिसतोय. आता या गणेश दरवाजाची तुम्ही रचना थोडक्यामध्ये नाही का बघू शकता. अगोदर नाही का इथं थोडीशी ती गणेश दरवाजाची जी माहिती आहे तिथून बघा. हा दरवाजा आपल्याला म्हणजे सुस्थितीमध्ये बघायला मिळतोय. वरती सुद्धा नाही का बुरुज आहे, म्हणजे तिथून सुद्धा नाही का नजर वगैरे ठेवले जात असणार आहे. वरती जाऊन आपण जंगा वगैरे तर बघणारच आहे. थोडक्यात तुम्ही अगोदर आहे ना हे शरब शिल्प तुम्ही बघू शकता. हे बघा पायांमध्ये नाही का हत्ती वगैरे दिलेले, वरती शेपूट वगैरे, पुढच्या पायामध्ये सुद्धा नाही का आता पक्षी, तो गरुडासारखा पक्षी आहे बरं का. हे बघा असा सुस्थितीमध्ये हा सुद्धा नाही का भक्कम असा दरवाजा आहे. चला वरती जाऊया, तुम्हाला जंग्या वगैरे दाखवतो. इथं सुद्धा छोटं छोटं म्हणजे पायऱ्या आहे, खूप छोट्या पायऱ्या आहे वरती जाण्यासाठी सुद्धा. वरती असं यायचं, इथं बघायचं. ही इथं मस्तपैकी अशी दोन डिझाईन वगैरे केलेली आहे. आणि ह्या बघा ह्या जंग्या मस्तपैकी ना, जुन्नर शहराचा परिसर. चला खाली उतरूया, पुढे जाऊया. आता हे जे शरब शिल्प आपण बघितलं ना, तर ते म्हणजे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून काढलेलं असतं. जसं रायगडाचे जर कधी मेन नगरखाना आहे त्याच्यावरती जर आपण बघितलं तर त्याचा म्हणजे प्रामुख्याने उद्देश असा दाखवला आहे की ज्या पण काही म्हणजे पातशाह होता त्यांच्या पण वरती बसून नाही का स्वराज्य उभं राहू शकतं असा त्याचा अर्थ होता. तर तसं वेगवेगळ्या अर्थांसाठी नाही काही शरब शिल्प प्रसिद्ध आहे. म्हणजे एक प्रामुख्याने मेन प्राणी असतो सिंह वगैरे, मग बाकीचे हत्ती असेल किंवा मग आणखी काही प्राणी असेल ते त्यांच्या हातांमध्ये नाही कसं पकडलेलं असतं. थोडंसं पुढं आलं की हा आपल्याला लागतो तो म्हणजे पीरचा दरवाजा. आता हे कसं आहे, हे पूर्ण असं इथं मस्त नाही का कमान वगैरे असणार, परंतु आता कसं आहे तुटलेलं आहे ते. इथं मस्त शिल्प आपल्याला परत बघायला मिळतं आहे. शिल्प बघा किती भारी. या हा बघा, हा पीर दरवाजा नंबर दुसरा. बघा किती मस्त मोठा दरवाजा आहे. या याला पण नाही का मस्तपैकी खिळे वगैरे लावलेले, ते खाते वगैरे पण आहे, कप्पे वगैरे ह्या साईडला पण आहे. आता दरवाजाला म्हणजे खिळे वगैरे लावायचं कारण असं की जर कधी समजा हत्ती असेल किंवा मग ओंडका असेल, त्यानं जर कधी दरवाजाला तोडायचं म्हटलं तर ते तुटलं जाणार नाही. आणि हत्तीनं जर कधी पाडायचं म्हटलं तर ते खिळे ऑब्व्हियसली त्याला लागणार, आणि लागल्याच नंतर नाही का हत्ती तिथंच नाही का मरणार. आणि त्या खिळ्यांना कसं ना विषसुद्धा लावलेलं असायचं त्यावेळेस. हे बघा किती भारी पद्धतीने नाही का मेंटेन केलेलं आहे तुम्ही बघा. गार्डन वगैरे मस्त मेंटेन केलेलं आहे इथं शिवनेरीचं. इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. एकच आहे की जशी व्यवस्था समजा इथे शिवनेरीची आहे, तर कमीत कमी जे समजा नाही का आता महाराजांचे 12 किल्ले, कारण एक जिंजीचा समजा, तर जे युनेस्कोमध्ये आले ते त्यांची तरी व्यवस्था कमीत कमी नाही का व्यवस्थितरित्या म्हणजे त्यांचं मेंटेनन्स झालं पाहिजे. तिकीट वगैरे घेतलं तरी पण काय अडचण. आता साल्हेरवरती गेलो होतो तर तिथं फेन्सिंग वगैरे तर चालू आहे, तर कदाचित तिथं सुद्धा नाही का तिकीट वगैरे घेऊ शकता.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.